यशोस्तुते कृत्वे नहि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथे. यशोस्तुते यशोस्तुते कृत्वे नहि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथे. यशोस्तुते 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 यशोस्तुते.
नमस्कार, मी मानसी नाईक खरेरा पुन्हा एकदा आपलं स्वागत करते Resale.in presents powered by Bharat ATMच्या आपल्या प्रेरणादायी कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे यशोस्तुते. पारंपरिक शेतीत अडकून न राहता ज्ञानाची कास धरून शेतीच्या व्यवसायातील मरगळ झटकून देण्यासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या एका कर्मवीराला आज आपण आपल्या यशोस्तुतेच्या मंचावर भेटणार आहोत. स्वागत करूया अभयकुमार बाजीराव काळुंके यांचं. नमस्कार अभयजी.
नमस्कार.
अभयजी, तुमचं बालपण कसं होतं आणि शिक्षण कुठून केलं?
माझं बालपण खूप छान गेलं, कारण वडील तर सर्व्हिसला असल्यामुळे जसं मध्यमवर्गीय मुलांचं जसं बालपण जसं तसं माझंही गेलं.
जी.
माझं 10वीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते परतूरमध्ये झालं.
परतूर.
परतूर तालुका लेवलला असल्यामुळे तिथे व्यवस्थित एज्युकेशन झालं. त्याच्यानंतरचं जे शिक्षण आहे ते माझं परभणी इथे जे मराठवाडा वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ आहे त्या ठिकाणी झालं. BSc horticulture, की जे आपण एज्युकेशन ॲग्रिकल्चर जर करायचं असेल तर ते एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे.
अभयजी, तुम्ही आत्ता मेन्शन केलं की तुम्ही BSc horticulture केलं, पण ह्याला किती वर्ष झाली एक्झॅक्टली?
yes.
आणि ॲग्रिकल्चर आणि हॉर्टिकल्चरमध्ये तुम्ही एक हॉर्टिकल्चरलाच कशाला चूज केलं?
ॲग्रिकल्चरमध्ये वेगवेगळ्या 7 ब्रँच आहेत. तर त्यामध्ये माझं जे बॅकग्राऊंड आहे, मूळचं माझी जी नर्सरी आहे ते 1996ला बाबांनी स्टार्ट केलेली होती.
बरं.
तर नर्सरीमध्ये म्हणजे टेक्निकल नॉलेज नव्हतं. म्हणजे नर्सरी आम्ही कसं असायचं, जी नर्सरी पारंपरिक पद्धतीने बनवल्या जायचं, पण तंत्रज्ञान जे म्हणू आपण नवीन टेक्नॉलॉजी ती नसल्यामुळे पप्पांची अशी इच्छा होती की BSc horticulture करूनच आपण नर्सरीचा व्यवसाय वाढवायचा.
अच्छा.
हा, आणि पण माझी अशी इच्छा होती की मला सैन्यात भरती व्हायचं होतं. येस, आर्मी ऑफिसर म्हणून.
Completely different field.
हां, डिफरंट होतं. माझं 12th झालं. 12th झाल्याच्या नंतर मी सैन्यात भरती पण झालो, पण पप्पांची विरोध होता त्या गोष्टीला, की त्यांचं म्हणणं होतं की शेतीमध्येच करिअर करायचं.
बरं.
हो, तर मग त्यावेळेस मग तिकडनं मी ॲक्सिडेंटली हॉर्टिकल्चरमध्ये गेलो. ॲडमिशनही त्यांनीच घेतली माझी.
पण मग तुम्ही तिथे किती वर्ष केलं? आणि
तिकडे मी जस्ट ट्रेनिंगला गेलोच नाही.
अच्छा, मग डिरेक्टली तुम्ही हेच.
हो. हां, डायरेक्टली म्हणजे ट्रेनिंग हे केलं. मग त्याच दिवशी ठरवलं की आपण तिकडे नाही करू शकत आहे देशसेवा, तर आपण इकडे शेतकऱ्यांची सेवा करून ती पण एक प्रकारची देशसेवाच आहे.
हो, आहेच आहेच.
येस, मग त्यामुळे मग तेव्हाच निर्णय घेतला आणि इकडे आलो. तर तो व्यवसाय सुरू असताना 12वीपर्यंत एज्युकेशनमध्ये असल्यामुळं माझं काही शेतीकडे जाणं नव्हतं.
आणि नर्सरी व्यवसायाकडे तितकं अट्रॅक्शनही नव्हतं. घरात सर्वात मोठा मीच होतो, म्हणजे सर्व आम्ही छोटे भावंड, एक छोटा भाऊ आणि दोन बहिणी, सर्व छोटे होते.
जी.
आणि शेती भरपूर होती, 70-75 एकर शेती होती. हॉर्टिकल्चर काय असतं हे माहीत नाही. बाबांनी तिथे ॲडमिशन घेतली हॉर्टिकल्चरला. ते कंप्लीट डिग्री ज्यावेळेस मी गेलो फर्स्ट इयर सेकंड इयरला गेल्याच्या नंतर माझी तिथे आवड निर्माण झाली की ज्यावेळेस मी डिग्रीला असताना कॉलेजमध्ये असायचो, कॉलेजनंतर ज्यावेळेस शनिवार आणि रविवार घरी सुट्टीच्या दिवशी यायचो त्यावेळेस नर्सरीला जायचो. तिथं बरेचशा शेतकऱ्यांसोबत माझी चर्चा व्हायची. तर चर्चा झाल्याच्या नंतर असं लक्षात आलं की आपण सांगितलेले मुद्दे बरेचसे आपल्या स्वतःच्या शेतीमध्येही डेव्हलपमेंट होते आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नातही वाढ होते, किंवा त्यांना जे आपण तंत्रज्ञान देतोय एज्युकेशन झालेलं, तर त्यामुळे त्यांचाही फायदा होतो. आणि माझा डबल असा फायदा होता की मला घरी पूर्ण जे हॉर्टिकल्चर होतं, पूर्ण फळबाग होतं, प्रॅक्टिकली नॉलेज माझं अगोदर स्ट्रॉंग होतं.
जी.
म्हणजे सहज पाहण्यात करण्यात दिवसभर मी नर्सरीला असायचो आणि तेच परत थिअरी जायचं, तर मला डिग्रीला काही हार्ड गेलं नाही.
बरोबर.
आणि कॉलेजमध्ये मी पूर्ण टीममध्ये सिनियर आणि ज्युनियर आमचे जे काही असतील बॅचेस त्याच्यामध्ये मी एक आयडियल होतो तिथे प्रॅक्टिकलमध्ये.
वाव.
येस. आणि पूर्ण विद्यार्थी, माझं एक 80 किलोमीटर कॉलेज आहे माझ्या गावापासून युनिव्हर्सिटी, तर तिकडनं सर्व मुलं बरेच वेळेस व्हिजिटला सुद्धा माझ्याकडे नेहमी यायचे. आजही पूर्ण महाराष्ट्र आणि ओव्हरऑल इंडियामध्ये मुलं व्हिजिटला येत राहतात ॲग्रिकल्चर कॉलेजेसचे माझ्या नर्सरीला.
अभयजी, नर्सरीचं बाळकडू हे तुमच्या घरातूनच तुमच्या बाबांकडून तुम्हाला मिळालंय ते अगदीच समजतंय.
हो.
उच्च शिक्षित झाल्या आधीची तुमची नर्सरी आणि आत्ताची नर्सरी त्याबद्दल सांगा ना.
नर्सरी म्हणजे खूप मोठा हा विषय आहे. नर्सरी म्हणजे जसं एक आपण छोट्या मुलांची काळजी घेतो त्याच पद्धतीने प्रत्येक रोपाची काळजी घेतल्या जाते.
किती गोड.
तर त्यामध्ये आपल्याला जे सुरुवातीची अगोदरची नर्सरी होती, माझं एज्युकेशन होण्याच्या अगोदरची, तर प्रत्येक गोष्टीला जसं मूल आजारी पडतं तसं आमचे झाडंही जे आहेत छोटे असतात, ते प्रत्येक वेळेस त्यांच्यात बरेचसे कीड, रोग आणि बिमारी आली तर प्रत्येक वेळेस कुणाला तरी विचारावं लागायचे, औषधी कुठली घ्यायची आहे, कुठलं ऑपरेशन कधी करायचं आहे, केव्हा करायचं आहे, ह्याच्यात बऱ्याचशा चुका व्हायच्या आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट म्हणजे जास्त राहायचं नाही.
जी. जी. जी.
तर त्या एज्युकेशन झाल्याच्या नंतर ते क्लिअर झालं की कोणती गोष्ट केव्हा आणि कशी करायला हवी आणि कोणती औषधी वापरायला हवी, केअर कसं घ्यायला हवं. तर हे ज्यावेळेस झालं त्यावेळेस आमचं जे उत्पादन क्षमता आहे ती पण वाढली. आणि एज्युकेशन झाल्याच्या नंतर की त्या ज्या त्यावेळेस जे ते कामं होत आहेत आणि जे ते औषधी वापरल्या जाते, तर अगोदरची जी नर्सरी होती ती एक लिमिटेड एरियामध्ये होती आणि आत्ताची जी नर्सरी, अगोदर आमची 2-3 एकरमध्ये नर्सरी होती, आज ती 35 एकरमध्ये आहे.
35 एकरमध्ये नर्सरी आहे.
येस, 35 एकरमध्ये. तर 1996ला जी स्टार्ट केली ती वडिलांनी अभय नर्सरी याच नावाने, म्हणजे माझ्याच नावाने सुरू केली. आणि त्याच्यानंतर माझं एज्युकेशन झाल्याच्या नंतर मी 2009ला परत एक दुसरी नर्सरी सुरू केली की जे छत्रपती हॉर्टिकल्चर नर्सरी, म्हणजे असे हे दोन ब्रँड आहेत आमचे.
बरं.
2009ची, 1996ची आणि 2000 आज 2021 आहे, तर ह्याच्यामध्ये जवळपास 10 पटीने फरक आहे नर्सरीमध्ये. हां, प्रत्येक गोष्ट जी आहे आता बऱ्याचशा गोष्टी ॲटोमेशनमध्ये गेल्यात, एक सिस्टीम लागली आहे. सर्व ज्या गोष्टी आहेत, एज्युकेशनचा हा फायदा होतो की नियंत्रण करायला टीम, मॅनेजमेंट करायला पूर्ण टीम आहे आणि एज्युकेशन नसल्याच्या नंतर पूर्ण गोष्टी आपण बाहेरच्या माणसांवर डिपेंड असतो किंवा आपण स्वतः त्या गोष्टी करू शकत नाही.
आणि म्हणजे मॅनपॉवर पण वाढली असेल.
हो, मॅनपॉवर आज आपण जवळपास 60 जे व्यक्ती आहेत, 50 ते 60 व्यक्तींना आपण वर्षभर रोजगार उपलब्ध करून देतो की जे परमनंट स्टाफ आहे. आणि त्यामध्ये दुसरा जो स्टाफ असतो जो ग्राफ्टिंग, बडिंग, ज्याला आपण जे कलम जोडतात. सपोज एक उदाहरण द्यायचं झालं तर एक गावरान आंब्याचं झाड असतं, रायवळ ज्याला आपण म्हणतो तो, आणि त्याच्यावरती आपण हापूस किंवा केशर जी कुठली व्हरायटी आपल्याला आवडते आंब्याची, ते वरती जो ग्राफ्ट करतो ते टेक्निकल लेबर असतं. तर तसं जे लेबर आहे ते ओव्हरऑल महाराष्ट्रामधनं माझ्याकडे येतं. आंब्यासाठी जे आहे ते नाशिक वगैरे ह्या भागातनं असतं. त्याच्यानंतर मोसंबी, संत्रा, लिंबू बनवण्यासाठी अमरावतीचे लेबर आहेत. डाळिंबसाठी नाशिक आणि कन्नड, औरंगाबाद ह्या भागातले आहेत. म्हणजे असं ओव्हरऑल महाराष्ट्रामधनं सर्वकडनं हे जे टेम्पररी लेबर येतात टेक्निकल आणि निघून जातात. तर परमनंट 50 ते 60 आज आमच्याकडे स्टाफ आहे आणि त्याच्यामध्ये Abhay Nursery & Farm ह्या नावाने आम्ही आता ब्रँडिंग करतोय त्याला.
ब्रँडिंग करत.
येस, एकच नाव आम्ही फोकस करतोय नर्सरीचं. हो.
Abhayji, according to my knowledge नर्सरीचे दोन भाग आहेत. एक म्हणजे ऑर्नामेंटल ट्रीजची नर्सरी जी जनरली पुणे मुंबई साईडला बघितली जाते आणि दुसरा भाग म्हणजे जो तुम्ही करत आहात. ऑर्नामेंटल ट्रीजच्या नर्सरीमध्ये भरपूर पैसा कमवायचा वाव असताना तुम्ही हॉर्टिकल्चरमध्ये का तग धरून आहात?
बेसिकली सांगायचं झालं तर माझं जे एज्युकेशन झालेलं आहे BSc horticulture, त्याच्यामध्ये ऑर्नामेंटल जे सर्व नर्सरीचे प्रकार आहेत ते सर्वांचं एज्युकेशन झालेलं आहे. पण मी शेतकरी कुटुंबातून सुरुवातीपासून घरी शेती असल्यामुळे आणि जवळपासचे सगळे मित्र परिवार असतील, नातेवाईक असतील, हे सगळे ॲग्रिकल्चरचे बॅकग्राऊंडमध्ये आहेत. तर माझा उद्देश की त्यांचं उत्पादन कसं वाढेल, की जे हॉर्टिकल्चर त्यांना चांगले रोपं कसे मिळतील, ह्या दृष्टिकोनातून म्हणजे मी आजपर्यंत हॉर्टिकल्चरवरच फोकस केलं. तुम्ही जसं बोललात तसं ऑर्नामेंटलमध्ये खूप सारे पैसे कमवण्याला संधी आहे आणि त्याचं जे प्रॉफिट रेशो जर चेक केला तर ते जे एक झाड आहे, आम्ही फळांचं झाड आम्ही 40-50 रुपयाला देतो आणि ते जर मुंबई पुण्यात विकलं तर 200-300 रुपयाला विकलं जातं सेम. म्हणजे इतका फरक आहे. फक्त आम्ही मोठ्या प्रमाणावर बनवतो. आम्ही जो आमचा फोकस जे आहे आमचं ते शेतकरी वर्ग आहे की शेतकऱ्यांना कमी किमतीमध्ये चांगले दर्जेदार आणि क्वालिटी रोपं कसे मिळतील ह्याच्यामध्ये आहे की त्याच्यापासनं त्याचं भविष्यात उत्पादनही वाढेल आणि त्याच्याकडे चार पैसे आले तर शेतकरी, जसं एक सांगायचं झालं तर जसं आत्मनिर्भर भारत सुरू आहे, तसं तर शेतकरी आमचं वाक्यच आहे की समृद्ध किसान समृद्ध भारत. आजही 60% लोकसंख्या जी आहे ती शेतीवर अवलंबून आहे.
बरोबर.
म्हणजे रोजगार जो असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून, तर तिथे जर पैसा आला तरच सर्वांकडे पैसा येईल. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये जे जातीवंत कलमे रोपे म्हणू आपण, की जे दर्जेदार, कीड आणि रोगमुक्त, तर हे जे रोपे आहेत तर हे खूप कमी बनवले जातात. बरेचसे रोपं जे आहेत बाहेर राज्यातनं आपल्या महाराष्ट्रात येतात.
बरं.
जसं एक उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर राजमंड्री जे आहे एक आंध्र प्रदेशमध्ये एक मोठं शहर आहे की भारतात नर्सरीमध्ये सर्वात मोठं आहे.
हां. बरं.
पण ते फक्त व्यापार करतात, की त्याच्यापासून ते कुठलंही तुम्हाला जातीवंत किंवा क्वालिटीचं रोप देण्याचा त्यांचा उद्देश नसतो. फक्त त्यांना एकच एक कमी रेटमध्ये ते बनवणार आणि शेतकऱ्याला विक्री करणार. तर त्याच्यापासून खूप सारे मी आत्ता म्हणजे मागचा जो प्रवास आहे माझा, 2006ला डिग्री झाली, 2006 ते 20, 14 वर्षाचा माझा अनुभव आहे.
बरं.
त्या अनुभवामध्ये पाहिलं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बाहेर राज्यातून जे परराज्यातून रोप जे आलं त्याच्या बागा तयार केल्या आणि 2 ते 3 वर्षाच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण हा हापूस आंबा लावला तो हापूस नाही आहे, हा पण केशर लावला तो केशर नाही आहे.
ओ.
मोसंबीमध्येही तसंच आहे की जे न्यूसेलर असेल, जे व्हरायटी स्वीट असतात तर ते तसं नाही, फक्त तुम्हाला ग्राफ्टेड प्लांट दिसेल, आंब्याचं झाड आंब्याच्या झाडासारखं दिसेल, मोसंबी मोसंबी सारखं दिसेल, पण ती जात असेल किंवा ती क्वालिटी त्याच्यामध्ये असेल ह्याची गॅरंटी नाही आहे.
बरं.
तर आपल्या इथं खूप मोठा वाव आहे. तर त्या दृष्टीनं मी हॉर्टिकल्चरमध्ये फ्युचरच्या हिशोबानं प्लॅन करतोय. आणि आज घडीला म्हणजे जवळपास आम्ही 20 ते 25 छोटे नर्सरीवाले आहेत, त्यांनाही आम्ही मोठ्या प्रमाणात बनवून होलसेलमध्ये सप्लाय करतोय, किंवा त्यांच्याकडे जर काही फार्मर्स असतील ते डायरेक्ट माझ्या नर्सरीला व्हिजिट करतात, आम्ही त्यांना ट्रेनिंगही देतो आणि त्यांनाही सप्लाय करतो. तर असं माझा उद्देश आहे की ह्याच्यामध्ये खूप मोठा वाव आहे म्हणजे हॉर्टिकल्चर नर्सरीमध्ये, आणि त्याच्यामध्ये जे उत्पादन होऊन मिळणार आहे म्हणजे एंड पार्ट, आज मी रोपं विकतो, मला 2 पैसे उरत आहेत, पण माझं रोप गेल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या लाईफमध्ये 3-4 वर्षाच्या नंतर ज्यावेळेस त्याला फळं येतात तो 25-30 वर्ष पुढे तो त्यापासून उत्पन्न घेणारा असतो.
हॉर्टिकल्चरमध्ये.
तर त्याच्या लाईफमध्ये त्याच्या परिवाराला इनडायरेक्टली माझी ती हेल्पच आहे.
बरोबर. करेक्ट.
25-30 वर्ष म्हणजे 2 पिढ्याचा हा प्रवास असतो. त्या 2 पिढ्यामध्ये त्यांना जे मिळणार आहे त्या उद्देशानं आम्ही त्याच्यात काम करतोय. आणि ऑर्नामेंटल म्हणजे हे फक्त कसं आहे की एक शोची वस्तू आहे, तात्पुरती, किंवा महानगरपालिका असेल किंवा एक गरजेपुरतं, तर तिकडनं तुम्हाला आउटपुट काही नाही आहे.
तात्पुरती.
म्हणजे प्रसन्न वाटेल गार्डनिंगसाठी तो पण खूप चांगला व्यवसाय आहे. पण माझा उद्देश आहे की मला शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती कशी सुधरेल, मी ह्याच्यावरती काम करतोय. त्यामुळे आम्ही ह्याच्यात टिकून आहोत हॉर्टिकल्चरमध्ये.
अभयजी, तुमच्या नर्सरीमध्ये कोणकोणत्या फळझाडांच्या जातींवर काम चालू आहे आणि तुमचा 35 एकरचा सेटअप आहे जे तुम्ही मेन्शन केलं, तर साधारणतः वर्षभरात तुम्ही किती कलमं बनवता?
येस.
तुमचा पहिला प्रश्न जो आहे की आमच्याकडे जवळपास 35 एकरमध्ये 25 प्रकारचे वेगवेगळे फळपिके आहेत की ज्याच्यापासून आपण कलमे करतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक फळपिकाच्या ज्या जाती आहेत तर एक साधारणतः 30-40 जाती आहेत प्रत्येक फळपिकामध्ये.
जी.
तर आपलं विशेष काम हे जे आहे माझं एक आंब्यामध्ये आहे, त्याच्यानंतर मोसंबीमध्ये आहे आणि तिसरं सीताफळ, पेरू, हे 4 पिकामध्ये खूप मोठं काम आहे. तर आंब्यामध्ये आम्ही जवळपास 15 प्रकारचे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये काम करतो आहे. त्यामध्ये मुख्यतः केशर ही व्हरायटी आहे की जी मराठवाडा आणि पूर्ण महाराष्ट्र, कोकण सोडला तर बाकी पूर्ण महाराष्ट्रासाठी खूप छान व्हरायटी आहे. त्याच्यानंतर आंब्यामध्ये आपण बारमासी असेल, दशहरी असेल, राजापुरी असेल, लंगडा असेल, असे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये काम करतो.
जी.
मोसंबीचं जर घेतलं तर मोसंबी हे पूर्ण भारतामध्ये मराठवाडा हा सर्वात टॉपला आहे आणि त्यामध्ये आमचं जालना आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मोसंबीची लागवड पूर्ण ओव्हरऑल इंडियामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे.
बरं. बरं.
त्यामध्ये मोसंबीमध्ये खूप मोठं काम आहे.
जी.
तर मोसंबीसाठी जे आहे माझ्याकडे तर 2022 जूनची जी बुकिंग आहे तर ती 2021मध्ये आज जुलैमध्ये माझ्याकडे ती बुकिंग मिळालेली आहे. तर 2022मध्ये माझ्याकडे जवळपास 5 राज्यातनं बुकिंग आहे. राजस्थानमधनं आहे, आंध्र प्रदेशमधनं आहे, त्याच्यानंतर कर्नाटक आहे आणि गुजरात आणि MP ह्या 5 राज्यातनं आणि आपल्या महाराष्ट्रातनं.
वाव.
म्हणजे मोसंबीमध्ये आम्ही 3 व्हरायट्या बनवतो. त्याच्यामध्ये एक न्यूसेलर आहे की जी सर्वत्र चालते, त्याच्यानंतर एक काटोल गोल्ड व्हरायटी आहे आणि एक नवीन आली आता रेड कलरमध्ये ग्रेपफ्रूट म्हणून, आपण तेही बनवतो आहे. तर मोसंबीमध्ये जे मॅक्झिमम जो मेजर इश्यू आहे, म्हणजे बाहेर राज्यातनं आत्ताच मी तुम्हाला बोललो, त्याच्यामध्ये मोसंबीमध्ये 5 वर्षाचा बाग फळं यायला स्टार्ट व्हायला 5 वर्ष लागतात.
जी जी.
5 वर्षाला ज्यावेळेस त्याला फळं येतात त्यावेळेस ते झाड एक एक मारायला लागतं बागेमधनं.
बरं.
तर त्याचा जो मेन ड्रॉबॅक आहे, त्याच्या खालचं जे खुंट असतं की ज्याला आपण कलम करण्यासाठी रूट स्टॉक म्हणतो, तो जो वापरला जातो तो रंगपूर लाईमचा असतो, जंबेरीचा असतो आणि गलगलचा असतो.
ओके.
तर रंगपूर लाईमला तो डायबॅकला प्रतिकारशक्ती, जो मर रोग म्हणू आपण मोसंबीमध्ये, त्याच्यावरती तो येत नाही.
जी.
आणि हे फक्त खूप कमी म्हणजे बोटावर मोजण्या इतके नर्सरीवालेच हा खुंटा वापरतात.
बरं.
कारण हा जे ऑपरेशन असतात की जे वर्षभरात आपण रोपं बनवू, ह्याचा रेशो फेलचा जास्त आहे, सक्सेसचा कमी. म्हणजे नर्सरीला हा लॉसमध्ये नेतो, पण शेतकऱ्याला प्रॉफिट असतो लॉंग लाईफ 30-35 वर्षाच्या दृष्टीने.
बरं. अच्छा.
तर ह्याचे मदर प्लांट आमच्याकडे आहेत. आम्ही तो रंगपूर लाईमचा रूट स्टॉक वापरून स्वतःच्या ह्याच्यामध्येच ते डेव्हलप करून एक रोप तयार व्हायला साधारणतः 20 महिने लागतात.
20 महिने.
हो, मोसंबीचं. आणि जे जंबेरी आहे तर त्याचा रेशो चांगला असल्यामुळे बरेचसे नर्सरीवाले जंबेरीवरती रोप बनवतात.
जी जी.
तर 3 वर्षानंतर 4 वर्षानंतर त्या बागेमध्ये मर लागते. आणि जे बाहेरनं कमी रेटमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या एजंटच्या माध्यमातून बाहेर राज्यातनं आपल्याकडे जे रोप येतं ते जंबेरीवरचं असतं. आणि ते 5 वर्षाच्या नंतर शेतकऱ्याला सगळ्यात जास्त नुकसान तिथं सहन करावं लागतं. आज त्यांचे 5 ते 10 रुपये वाचतात रोपाच्या रेटमध्ये असतील ह्याच्यामध्ये. पण ते भविष्यातलं जे उत्पादन एका झाडापासून त्याला 2, 3, 4, 5 हजार जे उत्पन्न मिळणार आहे रेटनुसार मार्केटच्या, तर ते झिरो होऊन जातं आणि पुढचे त्याला 20 ते 25 वर्ष मिळणारं असतं ते, तर ते मिळत नाही आहे त्यांना. तर त्यामुळे मोसंबीमध्ये आम्ही बनवतो. पेरूमध्ये जवळपास 16 जाती आहेत माझ्याकडे. त्या हां, पेरूच्या वेगवेगळ्या कलरचा.
पेरूच्या? एक 5 सांगा ना.
हो हो.
काहीच म्हणजे पेरूच्या 16 जाती असू शकतात हेच नवीन आहे.
पेरूमध्ये एक लखनौ 49 जी पूर्ण महाराष्ट्रासाठी फेवरेट जात आहे.
बरं.
त्याच्यानंतर आपल्याकडे झी विलास आहे, तैवान पिंक आहे, अर्का किरण आहे, अलाहाबाद सफेद आहे, VNR आहे, ब्लॅक गावा आहे, रेड स्ट्रॉबेरी गावा आहे.
कधीच न ऐकलेल्या गोष्टी ऐकते मी आज.
हो, तर हे सर्व व्हरायटी आहेत आपल्याकडे पेरूमध्ये.
किती छान. हं.
आणि त्यानंतर आपल्याकडे सीताफळामध्ये 3 जाती आहेत.
हं.
त्याच्यामध्ये एक बाळानगर आहे, त्याच्यानंतर सुपर गोल्डन आहे आणि त्याच्यानंतर पुरंदर एक आहे.
अच्छा.
हो, अशा 3 जाती आहेत. असं सांगायचं झालं तर खूप व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये आवळ्यामध्ये आहे, चिकूमध्ये कालीपत्ती बनवतो आपण.
व्हरायटीज आहेत. बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याकडे जांभूळमध्ये 2 जाती आहे, एक रायजांभूळ आहे, दुसरं कोकण बहाडोली आहे. आपण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बनवतो.
बरं.
त्याच्यानंतर आपण बोर असेल, फणस असेल, हे थोड्या प्रमाणात बनवतो आपण.
अच्छा.
हां, आणि आता आपण लास्ट मागच्या 3 वर्षापासून चंदन असेल, जे सफेद चंदन आपण जे सुगंधी चंदन वापरलं जातं परफ्यूमसाठी असेल, हां, ते त्याचाही मोठ्या प्रमाणावर आपण आता रोपाची निर्मिती केली आहे.
बरं.
कारण त्याच्यापासून शेतकऱ्यांना करोडोचा फायदा होणार आहे 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर.
जी.
तर आपण आता स्वतः माझ्याकडेही लागवड केली आहे मी 1000 रोपांची आणि शेतकऱ्यांसाठी आपण मोठ्या प्रमाणावर तयार करतोय. जसं फर्निचरसाठी जे लाकूड वापरलं जातं मिलिया डुबे, आपण ते पण करतोय.
हं.
जहाज बांधणीसाठी मोहगणी आहे. म्हणजे आता हॉर्टिकल्चरसोबत आपण वनशेती पण करतोय, जे फॉरेस्ट वनशेती की जे जसे तुमच्यासारखे सेलिब्रिटीज आहेत की जे वेळेवर लक्ष देऊ शकत नाही प्रत्येक ॲक्शनला, तर 10 वर्ष 5 वर्ष की जे गव्हर्मेंट ऑफिसर असतील किंवा वेगवेगळे बिझनेसमॅन आहेत किंवा उद्योजक आहेत की ते शेतीकडे वेळ देऊ शकत नाहीत, पण त्यांना वन टाईम इन्व्हेस्टमेंट केलं तर 10-15 वर्षाच्या नंतर त्यांना तिकडनं रिटर्न्स मिळेल.
वनशेती. हां. जी. जी. जी.
त्या दृष्टिकोनातून आम्ही मग आता हे नवीन कन्सेप्ट घेऊन आम्ही त्याच्यातही काम करतोय.
ओह! बरं.
जसं चंदनचं झाड आज लावलं तर 15 वर्ष, 12 ते 15 वर्षानंतर तोडायला येतं, पण त्या एका झाडापासून त्यावेळेस तुम्हाला 1 ते 2 लाख रुपये मिळतील.
बरं.
हो, की जे आज
आणि बेसिक इन्व्हेस्टमेंट स्टार्टअप कितीपासून?
स्टार्टअप तुमचं खूप छोटं असेल, साधारणतः तुमचं एक जे इन्व्हेस्टमेंट असेल 1 एकरचं, तर ते सुरुवातीला 1 लाखापर्यंत असेल आणि त्याचं सेक्युरिटीच मेन आहे त्याच्यात.
हं. बरं. ओके.
संरक्षण जे आहे, चंदन चोरी जाण्याचा विषय असतो, ते संरक्षण जर केलं तर 1 एकरपासून तुम्हाला 3-3.5 करोड मिळालेले मी शेतकरी पाहिलेत.
ओह!
जे कर्नाटक मध्ये मी शेतकरी पाहिलेत की ज्यांचं 1 एकरचं उत्पन्न 3-3.5 कोटीपर्यंत मिळाले.
बरं.
हो, त्यांचे मी बिलं वगैरे सर्व पाहिलेत. माझं जस्ट IWST एक बँगलोरला इन्स्टिट्यूट आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, तिथं ट्रेनिंग झालं 2019मध्ये. त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही तिथं प्लॉट व्हिजिट केले, शेतकरी पाहिले आणि त्यांचं बिलिंगही पाहिलं उत्पन्न निघाल्याच्या नंतरचं, की जे शेतकऱ्याच्या हिशोबानं खूप मोठं आहे, की जे एक साधारण मध्यमवर्गीय कुटुंबासाठी 3 कोटी 4 कोटी 10 वर्षामध्ये प्युअर उत्पन्न येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
बरं. हो, हो, हो.
येस, तर त्या हिशोबाने आम्ही त्याच्यातही काम करतोय आता.
हं.
म्हणजे जे बिझनेसमॅन असतील किंवा मोठमोठे उद्योजक आहेत की त्यांच्याकडे लँड भरपूर आहे, पण त्यांचं डेली लक्ष देणं होत नाही की जाणं होत नाही, तर ते ह्या पद्धतीने करून ते पण शेतीमधून उत्पन्न घेऊ शकतील.
हं. बरोबर. हं, हं, हं. अच्छा. आणि त्याच्यात चॉईसेस आहेत की तुम्हाला कुठली शेती करायची आहे ते तुम्ही करून द्याल.
हो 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 शेतीमध्ये खूप साऱ्या प्रकार आहे. शेतीमध्ये तुम्हाला रोज पैसे कमवायचे, तुम्हाला आठवड्याला कमवायचे, महिन्याला कमवायचे, 6 महिन्याला कमवायचे, वर्षाला कमवायचे का 10 वर्षाला कमवायचे.
बरं.
तुम्हाला रोज पैसे जर कमवायचे असतील शेतीमध्ये तर तुम्ही दुधाचा व्यवसाय करा, 8 दिवसाला कमवायचे असतील भाजीपाला शेती करा, जे आपण व्हेजिटेबल बोलूया. तुम्हाला मंथली कमवायचे असेल तुम्ही शेरीकल्चरमध्ये जाऊ शकता.
जी.
त्याच्यानंतर तुम्ही एक 6 महिन्यासाठी जायचं असेल तर पारंपरिक पद्धतीत जे आपण कॅश क्रॉप म्हणू त्यात ते घेऊ शकतो. कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल.
जी. हं.
आणि तुम्हाला जर एक वेळेस लागवड करून कंटिन्यू पुढचे 20 वर्ष उत्पन्न घ्यायचं असेल तर ते फळबागेमध्ये वर्षाला, हां, ज्याला आपण वर्षाला कमाई म्हणतो.
हं. फळबागेमध्ये. बरोबर.
पण तुम्हाला वन टाईम इन्व्हेस्टमेंट करून FD सारखं तुम्ही 10 वर्षानं 15 वर्षानं पैसे असतील तुम्हाला वन शेती, हां, वन शेतीमध्ये.
हे खूप इम्पॉर्टंट आहे की FD सारखं आज त्याच्यात पण वाव आहे या आयडियामध्ये.
हं, हं. आहे. कारण शेती हा मी एक उद्योग समजतो आणि तो जर उद्योगासारखा जर केला तर 100% तुम्ही यशस्वी त्यामध्ये होऊ शकता.
जी. होऊ शकता.
येस.
अभयजी, आत्ता वर्षभरात तुमच्या नर्सरीमध्ये तुमची उत्पादन क्षमता काय आहे? आणि जसे आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज येत आहेत, फॉर एक्झाम्पल टिश्यू कल्चर आहे, तर त्यामध्ये जाण्याचा तुमचा मानस आहे का?
येस. हां, हो. आमच्या नर्सरीची उत्पादन क्षमता जी आहे सध्याच्या घडीला एक 20 ते 25 लाख रोपनिर्मितीची क्षमता आहे.
जी.
पण त्यामध्ये आम्ही सध्या एक 9 ते 11 लाखापर्यंत रोप प्रत्येक वर्षी सेल करतोय.
बरं.
हो. आणि भविष्यात आम्ही ते 20 ते 25 लाखापर्यंत जाणार आहोत. आणि दुसरा राहिला प्रश्न तुमचा, तर दुसऱ्या प्रश्नाचं असं आहे की आम्ही टिश्यू कल्चरमध्ये 2022 किंवा 23मध्ये आम्ही टिश्यू कल्चरमध्ये उतरतोय. की टिश्यू कल्चरमध्ये जाण्याचा हा उद्देश आहे की जे मागच्या आम्ही आता आमचा जो 25 वर्षाचा जो अनुभव आहे 1996पासनं, की ज्याच्यामध्ये आम्ही आता पारंपरिक पद्धतीने थोडंसं त्याला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जोड देऊन बनवतोय.
ओ. जी. जी.
पण ह्याच्यामध्ये 100% प्युअरिटी आणण्यासाठी आम्ही आता टिश्यू कल्चरमध्ये जातोय की ज्याच्या एका सेलपासनं आपण हजारो रोपं बनवू शकतो आणि ट्रू टू टाईप असतील.
जी.
ट्रू टू टाईप म्हणजे सेम जसं एक प्लांट घेतलं तर त्याची सेल घेतल्यामुळे ते क्लोन आपण बनवतोय, थोडक्यात क्लोन बनवतोय सेम.
हं. हो, क्लोनिंग. हां.
येस, क्लोनिंग पद्धतीमध्ये तो तयार होणार. तर त्यामुळे आणि त्याचा वाव असा आहे की हे जे झाडं आज घडीला आपण जे बनवतोय रोप, हे झाडं बनवण्याचा कालावधी खूप मोठा आहे. आजच्या आमचं एक रोप बनवायला साधारणतः 6 महिन्यापासून ते 2 वर्षापर्यंत कालावधी जातो आमचा आजच्या घडीला. तर टिश्यू कल्चरमध्ये जर आम्ही गेलो तर हेच कालावधी आमचा जो 6 महिन्यात पूर्ण कंप्लीट होईल. 2 वर्षाचा कालावधी 6 महिन्यात, म्हणजे वेळेची बचत होईल. आणि जे रोपांची निर्मिती आहे ती साधारणतः आमची वर्षभरात 1 कोटीपर्यंतही जाऊ आम्ही. जे आज आम्ही 10 ते 20 लाखापर्यंत जातोय, तर त्याच पिरियडमध्ये 1 कोटीपर्यंत जाऊ.
बरोबर.
आणि ह्याचं जे ट्रान्सपोर्ट आहे, आज ह्याला माती यूज करावं लागते, मीडिया जो आपण मुळ्यांसाठी असेल तर त्याच्यासाठी विदाऊट मातीमध्ये ते रोपं तयार होतात. त्यामुळं ट्रान्सपोर्टलाही खूप सोपं जातं आणि ओव्हरऑल इंडिया आणि मार्केट आहे आणि भारताच्या बाहेरही खूप मोठं मार्केट आहे.
बरं
तर त्यामुळे आम्ही भविष्यात साधारण 2022-23मध्ये आम्ही टिश्यू कल्चरमध्ये उतरतोय.
बरं. क्लायमेट हे तर आता चेंजेस होत राहतं because of global warming.
येस.
की म्हणजे कसं हॅम्पर होतं क्लायमेट, कारण पावसाळा येतोय, कधी पण येतोय, तर हे प्रॉमिसिंग आहे का टिश्यू कल्चर म्हणा किंवा म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
हो, ह्याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही म्हणतायत ते बरोबर आहे. आम्हालाही हे जे आता ग्लोबल वॉर्मिंगचा जो इफेक्ट होतोय त्याचा परिणाम आम्हालाही मिळतोय.
हो.
कधी अति पाऊस पडतो, कधी दुष्काळ पडतो. त्यावेळेसही जे आम्ही रोपं बनवतो कधी टेम्परेचर खूप वाढतं आणि आम्ही जिथं आहेत मराठवाड्यात तिथं साधारणतः 45-46पर्यंत टेम्परेचर जातं. तर ते हे जे पारंपरिक पद्धतीत बनवतो तो त्यामध्ये जातं, पण टिश्यू कल्चरमध्ये कंट्रोल म्हणजे एक लॅबमध्ये बनवलं जातं.
Okay okay.
त्यामुळे जे बाहेर जे मातीमधनं इन्फेक्शन होणार असेल किंवा इतर बाहेर कुठल्या गोष्टीपासून त्याला इजा होणार असेल तर ती टिश्यू कल्चरमध्ये आपण इन कंट्रोल वातावरणात बनवतो, पूर्ण नियंत्रित असतं.
जी. बरं. हो.
नियंत्रित असल्यामुळे त्या झाडाला कुठली इजा होणार नाही आणि कुठलेही रोग किंवा कीड त्याच्यामध्ये येणार नाही, व्हायरस येणार नाही.
बरं.
त्यामुळे हे क्वालिटीचं रोप जर शेतकऱ्याकडे गेलं तर निश्चितच आज आम्ही जी दर्जेदार रोपं देतोय त्यापेक्षाही एक पाऊल पुढे असू त्यामध्ये शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्यामध्ये आम्ही.
हां.
आणि हे जर बनवल्याच्या नंतर आपण जे खूप साऱ्या आता नवीन व्हरायटीमध्ये काम करतोय की जे आपल्याकडे जे आज आहेत बऱ्याचशा आता व्हरायटी आहेत की आज आता जे जुन्या पद्धतीचे आपले जे फळझाडं होते त्यांचे फळांची उत्पादन क्षमता कमी आहे.
हां.
तर आम्ही आता बऱ्याचशा बाहेरनं आमचे डेमो प्लॉट आहेत की म्हणजे आपल्या पूर्ण भारतभरामध्ये जे चांगल्या व्हरायटी आहेत त्याचं कलेक्शन करतोय, त्याचं रिसर्च करतोय आणि त्याच्यातनं जी चांगली व्हरायटी आहे,
हां. हां. बरं. म्हणजे अंडर वन रूफ
हां, अंडर वन रूफ हे 35 एक हां मिळतील.
सगळे बघाय म्हणजे मिळतील थोडक्यात.
तर तो तर आता आहेच आमचा, म्हणजे सध्या आम्ही जे देतोय तर म्हणजे जो नर्सरीच्या दृष्टिकोनातून जो आहे ते आम्ही पूर्ण एकत्रच देतोय.
जी.
पण ह्याच्यामध्ये त्यांना नवीन व्हरायट्या कशा मिळतील की जे नवीन पुढची डिमांड काय आहे, पुढचे 5 वर्षात 10 वर्षात आपल्याला कुठलंही कलम वातावरणा बदलानुसार कोणतं पीक लागेल आणि त्या पिकाची कॅपॅसिटी रेजिस्टन्स पॉवर कशी आहे ते वाण निवडून शेतकऱ्यांना ते देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
जी. जी. जी.
अभयजी, तुमच्या बोलण्यावरून एक समजून येतं की या उद्योगाला मरण नाही आहे आणि इथे चांगलं काम करणाऱ्यांना खूप वाव आहे. मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुमच्यासारखे चांगलं काम करणाऱ्यांना म्हणजे तुमची पुढची फळी तुम्ही तयार करत आहात का?
मी शेतीमध्ये काम म्हणजे हे नर्सरीमध्ये जे काम आहे हे सुरूच राहणार आहे. तर ह्याच्यासोबत जे पुढची फळी म्हणतोय, तर माझं एक व्हिजनच आहे की 2030पर्यंत 1 लाख लोकांना ट्रेनिंग देऊन, त्यांना प्रशिक्षण देऊन ह्याच्यामध्ये त्यांना त्या क्षेत्रामध्ये त्यांना एक उद्योजक बनवायचं आहे. तर हे उद्योजक बनवण्यासाठी मला मी एकटा तर हे करू शकणार नाही आहे.
बिलकुल.
तर त्यासाठी आम्ही सध्या 20-25 जण माझ्यासोबत काम करतायत आज घडीला. पण भविष्यातही 1 लाख शेतकरी हे जे घडवणार आहेत आम्ही, ह्याच्यामधनं हजारो तरुण मला मिळतील.
हं, हं.
आज खंत एक वाटते की महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण भारतात 26 कृषी विद्यापीठ आहेत, त्यामध्ये विशेष करून महाराष्ट्रात 4 आहेत.
हं.
पण चारही कृषी विद्यापीठामधनं जर तुम्ही पाहिलं असेल, जे ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतात मुलं, पण ते शिक्षण घेऊन ते जॉबच्या मागे लागतात.
हं. हं.
तर त्या मुलांनी ह्याच्यामध्ये यावं माझी अशी अपेक्षा आहे.
हं.
आज मी त्यांना बरेचसे जे मुलं आहेत तरुण, जे नवीन आता एज्युकेशन घेत आहेत ॲग्रिकल्चरचं, ते जर ह्या व्यवसायात आले तर ते खूप मोठ्या प्रमाणात करिअर करू शकतील आणि चांगल्या पद्धतीने ते त्यांचं नॉलेज असल्यामुळे चांगल्या पद्धतीने ते रोपं शेतकऱ्यांना देऊ शकतील.
हं. हं. बरोबर. हं.
आज असं आहे की फक्त प्रॉफिटच्या हिशोबानं जवळपास 80% नर्सरीवाले जे आहेत ते शेतकरी हा त्यांचं फक्त प्रॉफिट म्हणून पाहायला जातो.
हं.
त्या शेतकऱ्याला एंड यूजमध्ये काय मिळेल ह्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. त्यामुळे मग माझी अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रातून असेल किंवा देशात असेल, खूप साऱ्या तरुणांनी जे ॲग्रिकल्चरचं ग्रॅज्युएशन झालं ते झाल्याच्या नंतर त्यांनी ह्या व्यवसायात यायला हवं. हे जर माझ्यासोबत जे तरुण जर आले तर ह्यांच्यासोबतही मी काम करण्यास तयार आहे आणि त्यांना पूर्ण हे तंत्रज्ञान द्यायला तयार आहे.
हं. बरोबर. आणि खास करून आपला शेतीप्रधान देश आहे, तर आपल्या मुलांनी घेतलेलं शिक्षण हे आपल्या देशासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी वापरलंच पाहिजे, नाही का?
हो. हो हो, मी ह्याच मताचा आहे की हे असंच व्हायला हवं आहे.
करेक्ट. अभयजी, हरित क्रांतीच्या या सुवर्णयुगात तुमच्या मौल्यवान कार्याची दखल ही नेहमीच घेतली जाईल. यशोस्तुतीच्या या कुटुंबातर्फे तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
निर्मली तू तुझी वाट तुझ सारखा नाही कुठे, आज दिशा ही दाही तुलाच पुसते, ही मातृभूमी कानी येऊन गुंजते. यशोस्तुते यशोस्तुते उत्वे नाही सिद्ध्यंती कार्यामिह मनोरथे. यशोस्तुते यशोस्तुते उत्वे नाही सिद्ध्यंती मनोरथे. यशोस्तुते, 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 यशोस्तुते.